हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो,
चला जेवायला. जेवायचंय, दाजीला कामाला जायचंय आणि आता बायकोची गाडी घेऊन जावं लागेल.
तर ही माझा नवरा आहे आणि सगळ्या दुनियाला माहिती आहे. सोशल मीडियावर मी लय दिवसापासून दाखवलेला आहे नवरा माझा. आणि कसा जरी असला तरी तो माझा नवरा आहे, ही सगळ्याला माहिती आहे.
दाढी
तर काय काय लोक मला म्हणतात खोटं खोटं प्रेम करते नवऱ्यावर. तर खोटं खोटं प्रेम जर करत असती तर त्याच्यावर 18 वर्ष 20 वर्ष परपंच केलाच नसता मी. Right is right.
Right is right.
हा. 18 वर्ष झालं लग्नाला. आता श्रावण महिन्यात 18 वर्ष, 17-18 वर्ष होते माझ्या लग्नाला. 18 वर्ष झालं. कसा जरी असला, वाकटा असू द्या, नाकटा असू द्या, परत वाळा असू द्या, जाडा असू द्या, कसला जरी असला तरी तो माझा नवरा आहे. आणि राहिली गोष्ट तर भांडणाची, तर त्या भांडणाचं मी सांगते. तर आता शेवटी मी नवऱ्यावर प्रेम करते लय, त्याच्यामुळे भांडण तर होणारच आहे आमचं. कारण की जिथं भांडण नाही ना तिथं प्रेम नाही, आणि प्रेमातच भांडणं होत्यात.
आणि लय देखून पण बघावं बी नाही, देखून पण बघितलं की पसतंय माणूस.
हा. हा, तर ही नवरा आहे ना माझा, थांबाव लगेच खाचाल पटापटा भाकरी, थांबा जरा. तर मला म्हणतात खोटं खोटं प्रेम करते नवऱ्यावर. तर हो, खोटं खोटं प्रेमच करते मी नवऱ्यावर, पण त्या खोट्या प्रेमातच माझ्या लय ताकद आहे, जी माझ्या नवऱ्याला माझ्यापाशी बांधून ठेवते. आणि कसा जरी असला ना तरी माझा नवरा माझा आहे.
भांडू तंडू काय
भांडू तंडू. आणि जर खोटं प्रेम करत असती तर भाऊ बहिणीनं विचार करण्याची गोष्ट आहे. तुम्ही जेवा, तुम्ही जेवा, इथं माझ्यापाशी बसून खा भाकरी. तर जर मी नवऱ्यावर जर खोटं प्रेम करत असती तर मी नवऱ्यापाशी राहिली असती का? माझ्या प्रश्नाचं उत्तर मला कमेंटमध्ये पाहिजे माझ्या व्हिडिओ बघणाऱ्या भावा बहिणींकडून.
बरं चला जेवायला या, मी काय.
आणि राहिली गोष्ट तर भावा बहिणींचं जाऊन द्या, तर नवऱ्याला पण मला विचारायचंय, आजपर्यंत माझ्या प्रेमात तुम्हाला खोटेपणा दिसला का?
नाही.
हा?
नाही.
हा? माझ्या नवऱ्याला मी शून्यातून कुठं आणलाय? शिखरावर. शून्यातून, झिरो, शून्यातून कुठं आणलाय? वर. खालच्या पायरीवनं, तळाच्या पायरीवनं हाताला धरून शेवटच्या पायरीपर्यंत आणलेला आहे.
तर आता सोशल मीडियावर मी आहे, त्याच्यामुळं नवऱ्याची माझी भांडणं मी तुम्हाला दाखवती, माझ्या जीवनात जी काय घडतंय ती मी तुम्हाला दाखवती. पण नवऱ्याला तर सोडला नाही ना, का सोडलाय? एवढा नवरा मला हाणतोय मारतोय तरी मी नवऱ्याला सोडला नाही. आता नाही हाणत बरं का, आता ताकद नाही नवऱ्याची, कारण की आता आवाज फक्त आपला आहे. काय म्हणता ना,
मार्केट फक्त आपलं आहे.
मार्केट फक्त आपलं आहे. 4 दिवस सासूचं आणि 4 दिवस सुनाचं. आता नवऱ्याची ताकद नाही हाणायची.
कमून आणायचं?
हा, तर ज्या वेळेस खायचा मार त्यावेळेस खाल्ला बी मी भरपूर, तरी बी नवऱ्याचा परपंच केला. नवऱ्यापाशी राहून कधी कुणाकड वाईट नजर नजर म्हणजे असं वाईट संगत गुण कधी पाळलं नाहीत मी. राहिली गोष्ट तर कुठल्या बी आता नाव माझ्यापाशी मोबाईल होता, त्या मोबाईलचा दुरुपयोग मी कधी केलेला नाही आणि नवऱ्याच्या व्यतिरिक्त इतर पुरुषाचा विचार कधी केलेला नाही. त्याच्यामुळं मी आज नवऱ्यापाशी राहून त्याचा परपंच करते. जर एखादी बायको नवऱ्याच्या भल्यासाठी जर त्याला भांडत असल तर ती त्याचं भलं आहे त्याच्यात. मी काय कुठं असं वाईट वर्तणूक करून नवऱ्याला भांडती किंवा काय करती असं काही नाही. तर जी माझ्या नवऱ्याच्या मधी आणि माझ्या मधी जी गैरसमज असा पसरवून आमच्या दोघात वाद लावणारे लोक आहेत ना, त्यांच्यासाठी माझं सांगणं आहे, माझा नवरा माझ्यासाठी तेवढाच महत्वाचा आहे जेवढा मी माझ्या म्हणजे जेवढं माझ्या भोलेनाथावर मी प्रेम करते तेवढंच माझ्या नवऱ्यावर पण माझं प्रेम आहे. म्हणून तर त्या दोघांची म्हणजे भोलेनाथाचं आणि नवऱ्याचं नाव माझ्या हातावर आहे. ही दिसतंय का? ही माझ्या भोलेनाथाचं नाव आणि ही माझ्या नवऱ्याचं नाव. पण आता नवरा माझ्यावर किती प्रेम करतो ही मी नाही सांगू शकत, कारण की माझ्या नवऱ्याने माझं नाव गोंदावलेलं नाही.
नाही गोंधळ.
हा, आता माझा एकतर्फ प्रेम असलं तर मी सांगू शकत नाही.
गोंधळ की नाव.
का माहितीये का, नवरा भीतो टोचायची, सुई टोचवायला भीतो. तर बाय जिथं प्रेम असतं ना तिथं माणूस विचार करत नाही. जिथं प्रेम असतं तिथं विचार करत नाही. आणि राहिली गोष्ट तर 17-18 वर्ष झालं आमच्या लग्नाला, 17-18 वर्ष झालं. नवऱ्यावर मी जीवाच्या पलीकड मनापासून प्रेम केलं म्हणून तर आज नवऱ्यापाशी हाय मी. आणि इतर कुणाचा विचार करत नाही किंवा दुसऱ्या बरोबर अशी गुलुगुलू 10-10 तास बोलत बसत नाही नवऱ्याला सोडून. असं नाही माझ्या जीवनात काय, मी तसलं माझ्या जीवनात म्हणजे माझ्या मनात ध्यानात सुद्धा विचार नसतोय, कळलं का? तर माझ्या नवऱ्याला, आणि राहिली गोष्ट तर माझ्या नवऱ्याला म्हणतात का काय काय बायकांनी जी कमेंट करतात ना की बैल आहे बायकोचा, तर तो माझा बैलच आहे. काय म्हणणं आहे तुमचं? प्रत्येक नवरा ह्यो बायकोचा बैलच असतो, रेडा नाही होत का होतो? बायकांच्या मोर मोर करावंच लागतं संसारासाठी नवऱ्याला.
नाही जर नवऱ्याने बायकोने परपंचासाठी केलं तरी तिकडून लोक नावं ठेवत्यात, परपंचासाठी केलं तर तिकडून नावं ठेवत्यात. हम्म?
मग काय लोकांचं म्हणणं आहे का रोज आम्ही भांडण करावा हा ता बरं.
नाही भांडणार की आम्ही, भांडणाच्या टायमाला भांडण बी होतं आमचं, त्यात काय एवढं? नवऱ्याचं भांडण, नवरा बायकोचं भांडण कुठं दडलंय का? दडलंय का? आमच्या लोकपूर्वजांच्या लोकांची तर म्हणणं आहे नवऱ्याने मारलं आणि पावसाने झोडापलं, पण कधी कधी नवऱ्याचा बी तेवढाच राग येतो मला. रागाला बी जाते पण नवऱ्याला सोडत तर नाही ना मी. परपंच करते ना नवऱ्यापाशी राहून, अजून काय पाहिजे? आणि एकीच तर आता <clears throat> राहिली गोष्ट, तर आता प्रत्येक वेळेस मी जरा संसाराच्या चार दोन गोष्टी सांगाय गेली ना की एक जणीचं म्हणणं काय आहे, एवढी संसाराची होती म्हणूनच नवऱ्याला आणि पोरींना न सांगता रातचीच निघून गेली होती स्कूटी चालू करून. तर कोणत्या शास्त्रात लिहिलंय की नवऱ्याचा काय संसार वाईक बाया असल्यावर गाडीवर कुठं जाऊ शकत नाही? कोणत्या शास्त्रात लिहिलंय मला सांगा. हा? रातची निघून गेली, रातची निघून गेली, दिवसात जायला परवानगी आहे, रातच काय भे वाटतंय का काय? त्याला धडा पाहिजे, धडा. सगळ्या गोष्टीला माणूस, जो माणूस आहे ना धडेखोर आणि जो स्वतःवर विश्वास ठेवून काय गोष्टी करतो ना तो कुठं भेट नाही. आणि राहिली गोष्ट माझ्या कुठं जाण्याची येण्याची, तर मी स्वतः मालक आहे माझ्या जीवनाची. आणि ती टेन्शन मध्ये मी गेली होती, माझ्या डोक्याला टेन्शन होतं. नवऱ्याला आणि पोरींला भांडणात कोणाला कोण सांगतं का? नवऱ्याने बघितली होती की मला जाताना का त्याला नवऱ्याला दिसलं नव्हतं काय? आणि तीन वेळा माझ्या नवऱ्याला माझ्या नवऱ्याच्या मनात जर तुला गैरसमज निर्माण करायचा असेल, मी रातची गेली रातची गेली, तर मी कुणाकडे गेली असेल व रातची? सांगा आता तुम्ही.
जायना गेली कोणी काय नसलं.
रातची मी गाडी चालू करून गेली, मग कुठं गेली मी?
माहेराला.
छारा काढायचा ना तुम्ही, रातची गेली म्हणल्यावर कुठं गेली?
इशारा करा.
काय बाई, काय बाया तर भावा बहिणीनो एवढ्या काय म्हणतात का नाही, अर्ध्या बुद्धीची आम्ही बायका एवढ्या बघितल्या नसत्या. ती अनघा बिराजे म्हणून नाव आहे त्या बायाचं, तिचं म्हणणं आहे सारखी रातची गेली रातची गेली. तुझ्या म्हणणे कुठं गेली असेल का मी रातची? सांगशील का? तुला काय वाटतं कुठं गेली असेल मी रातची? हा, उगाच जावा बघावा तवा बावळाटवानी कमेंट करत असती. लाज नाही लाज्याला आणि तेल लाव तुझ्या भज्याला.
अर्ध्या बुद्धीची. जरा बुद्धीचा वापर करून काम कर. आणि माझ्या नवऱ्याच्या मनात काय गैरसमज निर्माण करायचा प्रयत्न करू नको. जरी तू केला तरी तो माझ्या काय म्हणतात ही करू शकत नाही. त्याचा त्याचा परपंच मी 18 वर्ष झालं, त्याच्या 3 लेकराची आई आहे मी. इतका इमानदारीनं परपंच केलेला आहे नवऱ्याचा. तू सांगू नको मला. फालतूगिरीची बाय असती ना तर स्वतःची हाजा मजा करत हिंडली असती, नवऱ्याचा विचार नसता केला. राहिली गोष्ट तर माझ्या नवऱ्यापाशी काय नव्हती बी प्रॉपर्टी किंवा काहीच नाही एवढं माझ्या नवऱ्यापाशी, तरी पण मी त्याचा परपंच केलेला आहे. तर तुझ्यासारख्या भुरट्यांनी सांगायचं काम नाही. आणि राहिली गोष्ट बैल करून ठेवण्याचा, तर तो माझा बैल आहे. तुझा नवरा तुझा बैल नसल झाला त्याला आम्ही काय करणार आहे? तू त्याची रेडी हो. काय म्हणायचंय? तो रेडा हो करून ठेवला असेल, तू बैल नसल झाला ते तुझा. त्याच डोकं खायची काम करायची. आणि संसार संसार मला म्हणते की संसार संसार, तुला संसारिक. अगं संसारिक नसती तर एवढा संसार केलाच नसता, हिंडली असती अशीच बगलत बॅग अडकून, इतक्या उचटाचा सँडल घालून अशी रस्त्यानं मुरक मारत हिंडली असती दिवस रात्र. नवरा बी घरी नसतो मला राखान. कळलं का? वज डोकं खायचं काम करती. ह्याच्यावर तुमचं काय मत आहे?
काय बोलू आता नेमकं? कोणाच्या काय तोंडाला हात लावता येतंय का? कोणाच्या मनाला वाटतं त्याला काय म्हणून ते काय फरक पडतोय?
खोटं खोटं प्रेम करते म्हणते तुमच्यावर.
मी तर करतोय ना.
मी करते व तुमच्या खोटं खोटं प्रेम असं म्हणणं आहे तिचं.
असं बाय बरं करून द्या की मग काय फरक नाही नाही.
मग मी करते का तुमच्या खोटं खोटं प्रेम? मग
हम्म.
उगाच काहीतरी खोट खोट प्रेम. आणि केलं केलं काय तुझं गेलं ग? केलं मी माझ्या नवऱ्यावर खोटं प्रेम, तुझं काय गेलं? तू ना तू तर कर ना तुझ्या नवऱ्यावर खरं खरं प्रेम. हा, उगाच डोकं खायचं काम करायचं. चोळा आणलंय आता ही गाडीला भाऊ, ही गाडीवानी हो का दुखतं ना माझं, ॲक्युप्रेशर सारखं ती मशीन आणलंय आता. हो का आता ही असं अंगावर फिरवायचं. ऑनलाईन मागावलंय मी मिशोवरनं. तर चला, लय झालं बिल, लय बायाला तोंड वाजवलं बाया. मला लय राग येतो मग असल्या बायांचा भाऊ बहिणीनं डोकं खाते ते बिन कामात ना धंद्याचं. काय बी फालतू गिरीजी तो थोबडाला गेलती बोलायचं. आणि ते खरं प्रेम नाही करत. आणि अर्ध्या रातची कुठं गेलती? गेलती कुठं बी बॉयफ्रेंडला भेटाय गेलती माझ्या. काय म्हणणं आहे तुझं बोल. अर्ध्या रातची मी काय म्हणणं आहे तुझं?
बोल, काय म्हणणं आहे तुझं? होक नवऱ्या पुढं मी बी सांगितलं. काय आहे त्रास तुला? हाय का?
काय बायाच्या नादी लागत बसले आणि तुझं टेन्शन घेत बसली.
कोण, मी? घेऊन सोडून दिलंय मी टेन्शन घ्यायचं.
बसली.
टेन्शन घ्यायचं सोडून दिलंय. असल्या फकुरड्यांचं मी नाही टेन्शन घेत आता भावा बहिणींनो, सोडून दिलंय. हो का, आज ऑनलाईन मी ही मशीन मागवली होती आणि टीव्हीच्या भोवताली तो का ती गुलाबाची फुलं लावले चित्र, ती मागावली होती. हो का, आलंय ऑनलाईन आता सामान. चला भाऊ बहिणीनं, लय बिल झालं, दिलं देणार नीला उत्तर काय द्यायचं होतं ती तिच्या भाषेत. तर हो का, शिव्या द्यायला मला लय येते त्या, कारण की ऑलरेडी असल्या माणसांनी मला आहे ना मजबुरन सगळ्या शिव्या फिव्या शिकायला मजबूर केलेलं आहे. तर पहिलं नव्हत्या येत मला, पण आता लय येते त्या, कारण की इथं ह्या जगात कलयुगात राहायचं म्हणल्यावर तोंडाला तोंड देऊनच राहावं लागतंय. शेजारी पाजारी झालं असले आपल्याला कुठं बी चार टकूजी बाहेर निघाल्यावर, आपण बाहेर घराच्या पडल्यावर असली चार टकूची भेटतात, ह्यांना तोंडाला तोंड द्यावं लागतं, शेजाऱ्या पाजाऱ्यांना द्यावं लागतं. तर ह्यांचीच भाषा ह्यांना वापरावी लागते भावा बहिणींनो, त्यावेळेस ह्यातलं बायका जाग्यावर येते त्या. तर राहिली गोष्ट तर माझी शिव्या देण्याची, तर सगळ्यांना टक्कर द्यायची म्हणल्यावर पुढच्या माणसासारखंच आपल्याला वागावं लागतं, राहावं लागतं. का ग बाय अशी, तर शिकली तुझ्यापाशी, बरोबर का नाही? तर तसं तुमच्या पूनमताईचं आहे. तसं मी वाईट बळच कुणाला बोलत नाही, पण जिला बोलायची जी जी लायकी आहे ना, तिला तिची लायकी मी वाईट भाषेतच दाखवत असते. तर चला भावा बहिणीनं, बाय बाय सगळ्यांना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.